जय शिवराय मित्रांनो, manoj jarange पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानावर चालवलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. manoj jarange पाटलांची मागणी अशी आहे की मराठ्यांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण दिलं जावं. मागच्या अनेक दिवसांपासून आपण ही संपूर्ण चर्चा ऐकतोय, ज्यामध्ये ओबीसी समाजाचं देखील असं म्हणणं आहे की हे आरक्षण दिल्यामुळे एक मोठा जातीय घटक ओबीसी मध्ये आरक्षण शेअर करण्यासाठी सामील झाला तर आमच्या मुलांना त्यात काय मिळेल, आमच्या समाजाला त्यात काय मिळेल, असा ओबीसी समाजाचा आक्षेप आहे. त्यामुळे खरंच मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळणं शक्य आहे का? आणि हे जर शक्य असेल तर यामध्ये ओबीसी समाजाला म्हणजे ओबीसी मध्ये असणाऱ्या सर्व जातीय घटकांना फटका बसू शकतो काय किंवा फटका बसणार नाही काय, याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. याशिवाय आपण बघूया काय करता येईल जेणेकरून दोघांनाही आरक्षण मिळू शकेल. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हे बघा, आता तुम्हा सर्वांना हे माहितीच आहे की इंदिरा साहनी खटल्यात सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार कोणतंही आरक्षण संपूर्ण देशामध्ये 50% पेक्षा जास्त होऊ शकत नाही. त्याप्रमाणे महाराष्ट्रात सध्या ओबीसींना जे आरक्षण दिलेलं आहे ते 19% आरक्षण होतं. तत्कालीन सरकारने ओबीसींना सरसकट 27% आरक्षण न देता जे मंडल आयोगानं सांगितलं होतं त्यामध्ये वाटे केले, जसं की VJNT, भटक्या विमुक्त जमातींना 3%, SBCंना स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणून 2%, अशा प्रकारे 27% मध्येच हे सब कॅटेगरायझेशन करून 27%च्या आतच या घटकांना देखील आरक्षण दिलं होतं. अशा प्रकारे महाराष्ट्रात दिलेलं एकूण आरक्षण हे 50%च्या आत आहे. आता manoj jarange पाटलांची आणि मराठा समाजाची अशी मागणी आहे की 50%च्या वर आरक्षण जात नाही आणि गेलं तर ते कोर्टात टिकत नाही. त्यामुळे मराठा समाजाला जे आरक्षण मिळायला हवं ते अदर बॅकवर्ड क्लास म्हणजे ओबीसी मध्येच मिळायला हवं, जेणेकरून ते सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज व्हायचा प्रश्नच येत नाही. सध्या महाराष्ट्रात ओबीसी समाजाला 19% आरक्षण आहे. या विषयाबद्दल तज्ज्ञांची मतं आपण ऐकली असतीलच. असं सांगितलं जातं की अशा प्रकारे जर महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे असं जाहीर केलं तर अशा प्रकारे तो मागास असल्याचा एम्पिरिकल डेटा सादर करावा लागेल आणि तो जर सादर केला तर मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करता येऊ शकतं. खरं तर विदर्भातले अनेक मराठे हे कागदोपत्री कुणबी असल्यामुळे ते अगोदरपासून ओबीसी मध्ये समाविष्ट आहेत. मराठवाड्यातले देखील काही मराठे लोक हे आपण कुणबी असल्याचं प्रमाणपत्र घेऊन ओबीसी मध्ये समाविष्ट झालेले आहेत. पण सरसकट सर्व मराठा लोकांना आणि त्यांच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांसकट जर ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं असेल तर कायद्याच्या चौकटीतून त्यांना अशा प्रकारचं आरक्षण देता येऊ शकतं असं या विषयाचे जाणकार सांगतात. पण त्यासाठी सरकारची तयारी असायला हवी आणि ओबीसींची ते आरक्षण शेअर करायची तयारी असायला हवी.
पण इथं आक्षेप हा आहे की ओबीसी समाजाच्या ज्या जाती पहिल्यापासून ओबीसी अंतर्गत समाविष्ट आहेत अशा लोकांची लोकसंख्या महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येत 38% आहे आणि मंडल आयोगाने जो एक फॉर्म्युला स्वीकारला होता ज्यामध्ये एकूण लोकसंख्येच्या किमान निम्म्या पर्सेंटेजमध्ये आरक्षण त्या समाजाला दिलं पाहिजे. भारतात असलेला एकूण ओबीसी समाज हा 54% होता, म्हणजे मंडल आयोगानं सांगितल्याप्रमाणे 54% होता, म्हणून भारतात ओबीसींना 27% आरक्षण दिलं गेलं, म्हणजे निम्म. महाराष्ट्रात ओबीसींची लोकसंख्या होती 38%, म्हणून ओबीसींना 27% न देता 19% आरक्षण दिलं गेलं. 1931च्या जातीय जनगणनेनंतर आजपर्यंत भारतात कोणत्याही प्रकारची जातीय जनगणना करण्यात आलेली नाही. त्यामुळे 1931च्या जातीय जनगणनेचा आधार जर घेतला तर महाराष्ट्रात मराठ्यांची लोकसंख्या 32% होती. जर या 32% लोकांना ओबीसी मध्ये समाविष्ट केलं तर ओबीसी अधिक मराठा अशी एकूण लोकसंख्या 38 अधिक 32 बरोबर 70% होते. यात महाराष्ट्रातल्या लोकसंख्येच्या 70% लोकांना फक्त 19%च्या त्या ओबीसीच्या पाईपलाईनमधून पास व्हायचं आहे. पूर्वी जिथं 38% लोकसंख्या या 19%च्या चॅनलमधून जात होती त्यात आता 32% अजून वाढले तर 70% लोक हे या एकाच चॅनलमधून जायचा प्रयत्न करतील ज्यामध्ये 19% आरक्षण आहे. मराठ्यांचा जरी सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून समावेश केला असला तरी संपूर्ण महाराष्ट्राला एक गोष्ट नक्की माहिती आहे आणि ही गोष्ट मराठी देखील मान्य करतील, ती म्हणजे ओबीसी मध्ये असलेल्या गुरव, न्हावी, सुतार, माळी आणि इतर अनेक जातींच्या पेक्षा मराठे हे सामाजिकदृष्ट्या नक्कीच वरचे आहेत. सामाजिकदृष्ट्या त्यांचा थर नक्कीच वरचा राहिलेला आहे आणि हा महाराष्ट्राचा मागच्या 400-500 वर्षाचा इतिहास आहे. त्यामुळे एकदा जर 70% लोक एका चॅनलमधून पास व्हायचा प्रयत्न करायला लागले तर 38% ओबीसी विरुद्ध 32% मराठे असा जो झगडा होईल त्यामध्ये आपल्या सामाजिक पद, प्रतिष्ठा आणि सन्मान याच्या जीवावर मराठे 38% ओबीसी मधल्या जातींना वरचढ ठरतील. त्यामुळे ज्या लोकांना सामाजिकदृष्ट्या मागास असं अगोदरच समजलं गेलंय त्या लोकांच्या पेक्षा सामाजिकदृष्ट्या वरचढ असलेले लोक त्याच कॅटेगरीमध्ये येतील आणि मूळ ओबीसी मधले असलेल्या जातींना त्याचा जबरदस्त फटका बसेल. अनेक ओबीसी नेते ही गोष्ट आक्रमकपणे मांडत आहेत. काही लोक मराठा आंदोलन विरुद्ध ओबीसी आंदोलन अशा प्रकारचा संघर्ष निर्माण करत आहेत. या सगळ्या गोष्टी जरी बाजूला ठेवल्या तरी मराठा समाज, ओबीसी समाज आणि महाराष्ट्र सरकार यांनी एकत्रितपणे या विषयावर तोडगा काढणं गरजेचं आहे. कारण हा प्रश्न जितका सहज दिसतो तितका सोपा नाही. मराठ्यांच्या 32% लोकसंख्येला जर आपण न्याय द्यायला गेलो तर 38% असणाऱ्या ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये, ही महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे आणि ती योग्य देखील आहे आणि त्यासाठी दोन्ही समाजांनी एकत्र येऊन त्यावर तोडगा काढला पाहिजे. मग यावर काय तोडगा निघू शकतो याबद्दल मी एक माझा अंदाज बांधतोय. म्हणजे हे असं होईलच असं मी म्हणत नाही, पण केंद्र सरकारच्या किंवा मंडल आयोगाच्या तत्कालीन फॉर्म्युलानुसार जो कुठलाही समाज असेल त्या सर्व समाजाच्या एकूण लोकसंख्येच्या निम्म्या पर्सेंटेजमध्ये आरक्षण त्या समाजाला देता येऊ शकत असेल तर मराठे हे सामाजिकदृष्ट्या मागास ठरवले जात असतील आणि महाराष्ट्रातली ओबीसींची संख्या 38% अधिक हे मराठे 32% बरोबर 70% होत असेल. 35% आरक्षण महाराष्ट्रात ओबीसींना मिळायला पाहिजे, जे आता 19% आहे. आणि अशा प्रकारे 35% आरक्षण जर द्यायचं असेल तर SC, ST अधिक OBC आणि मराठा म्हणजे हे 35% आणि VJNT आणि SBC असे सगळे मिळून महाराष्ट्राचं आरक्षण हे 60% जाईल. आता मराठ्यांना दिलेलं जे SEBCचं 10%चं आरक्षण आहे, जे मागच्या वर्षी दिलं होतं, ते जर कोर्टात टिकलं नाही तर ते कॅन्सल होईल आणि एकूण आरक्षण 50%च्या आत येईल. त्यामुळं आम्ही म्हणतोय तसं 20% अधिक 35% अधिक 5 बरोबर 60% आरक्षण महाराष्ट्राला घेता येईल. त्यासाठी केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारने केलेल्या या कायद्याला नवव्या शेड्यूलमध्ये टाकलं पाहिजे. त्यासाठी परत एकदा घटना दुरुस्ती करावी लागेल, पण महाराष्ट्रातल्या दोन्ही समाजांना न्याय द्यायचा असेल तर तो एकमेव पर्याय उपलब्ध आहे. अशा प्रकारे तामिळनाडूमध्ये देखील त्या समाजाला तशा प्रकारे न्याय द्यायची गरज होती, म्हणूनच त्या समाजाला तशा प्रकारची घटना दुरुस्ती करून आरक्षण दिलं गेलं आणि ते कोर्टात देखील टिकलं होतं. असंच काहीसं महाराष्ट्रात करावं लागेल आणि त्यासाठी केंद्र सरकारची संमती असणं गरजेचं आहे. कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये, सर्वांना आपल्या समाजाचा, जातीचा उत्कर्ष करण्याचा अधिकार आहे, त्यासाठी सरकारकडून मिळणाऱ्या सोयी सुविधा मिळवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ओबीसींनाही न्याय मिळाला पाहिजे आणि मराठ्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. आरक्षण हा काही हक्क नाही, आरक्षण ही एक समाजाच्या उत्कर्षासाठी केलेली तरतूद आहे आणि त्यासाठी सर्व समाजांनी एकत्र येऊन त्यातून तोडगा काढायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. याशिवाय या विषयाचे तज्ज्ञ, जाणकार इतर मतं मांडू शकतात, त्यांचा अभ्यास मांडू शकतात. फक्त या विषयाचं राजकारण होता कामा नये. दोन समाजामध्ये, जातीमध्ये तेढ निर्माण होऊन महाराष्ट्राचं नुकसान होऊ नये असं आम्हाला वाटतं. तुम्हाला या प्रश्नावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. ओबीसींवर अन्याय होतोय काय की मराठ्यांवर आतापर्यंत अन्याय झालाय, याबद्दलची तुमची मतं काय आहेत ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.